पार्वतीने शंकरांना प्राप्त करण्यासाठी हरतालिका व्रत केले होते. आजही सौभाग्यवती स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. तर कुमारिका शंकरासारखा पती मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून हरतालिका व्रत करत असतात. या व्रताचा उपवास केला जातो आणि हा उपवास कधी सोडावा तर दुसऱ्या दिवशी हरतालिकेची उत्तर पूजा करून त्यानंतर नैवेद्य दाखवून आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. बऱ्याच महिला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर हा उपवास सोडतात. आपल्या पद्धतीनुसार आपण हा उपवास सोडायचा आहे. हा उपवास सोडताना आपण तो काय खाऊन सोडावा तर हरतालिकेचा उपवास सोडताना काकडी ही अवश्य खावी, एकतरी काकडीचा घास खावा. त्याचप्रमाणे आपण जर या दिवशी कानावल्याचा नैवेद्य दाखवणार असू तर कानावले खाऊनसुद्धा हा उपवास सोडला जातो. त्याचप्रमाणे उपवास सोडण्यासाठी आपल्याला सात्विक अन्नपदार्थच बनवायचे आहेत. चुकूनही तामसिक पदार्थ जसे की मांसाहार या दिवशी करू नये. कांदा लसूणसुद्धा आपल्याला वर्ज्य करायचा आहे.